पिंपळगावमध्ये अशी घटना घडलेली आहे की याचा विचार तुमच्या मनात सुद्धा आला नसेल, अशी घटना घडलेली आहे. मग त्या शेताच्या, मग त्या ऊस तोडणी फडात असं काय घडलेलं आहे की संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्रात आता भयंकर थंडी पडलेली आहे, परंतु थंडी पडलेली असताना दुपारचं अक्षरशः ऊनसुद्धा लागत आहे. मग पिंपळगावच्या हद्दीत अक्षरशः अशी घटना घडलेली आहे की संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला आहे. शेतात ऊस तोडणी सुरू होती. उंचच उंच वाढलेला ऊस आणि वाऱ्यावर हलत होता आणि त्याच्या कापण्याचा चकचक असा आवाज सतत कानावर पडत होता. म्हणजेच एकंदरीतच काय की तिथे ऊस तोडणी मजूर काम अतिशय वेगाने काम करत होते. मग सतत कानावर तो पडणारा आवाज, कामगारांच्या हातात कोयता, डोक्यावर कापड आणि चेहऱ्यावर दिवसभराच्या श्रमाची तयारी होती. परंतु याच फडात अतिशय एक वेगळीच धक्कादायक घटना घडलेली आहे. ही घटना सर्वांनी बघितली पाहिजे. आता दिवसभराच्या श्रमाची तयारी होती. त्यांच्यामध्ये सीमा नावाची 40तली ऊस तोडणी कामगार महिला देखील सहभागी होती. म्हणजे सीमा नावाची या ऊस तोडणी कामगारांमध्ये सीमा नावाची महिला सामील होती. ती सुद्धा काम करत होती, परंतु तिच्यासोबत तो धक्कादायक प्रकार घडणार होता की अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्राला एक हादराच बसणार होता. परंतु पुढे जे असं काही घडलेलं आहे की या घटनेला एक वेगळंच वळण लागलं आणि ते काय वळण होतं ते तुम्ही आता पहा. मग घरातील पोट भरण्यासाठी रात्रंदिवस श्रम करणारे ते ऊस तोडणी मजूर. मग त्या दिवशी थंडी होती, परंतु मग ऊनसुद्धा पडलं होतं. तापमान जरा जास्तच जाणवत होतं. काम करताना सीमाचा श्वास जरा वेगाने चढ उतरत होता, म्हणजे चढत होता उतरत होता. आणि त्यानंतर ती काम करत होती. ती सतत काम करत पुढे पुढे जात होती, पण काम पुढे ढकलायचे नाही म्हणून ती विश्रांती न घेता ऊस बांधत राहिली. थोडंसंच उरलंय, करू दे असं ती जवळच्या सहकाऱ्यांना म्हणाली. परंतु तिच्यासोबत तो धक्कादायक प्रकार घडणार होता आणि प्रकरणाला एक वेगळंच वळण काय लागणार होतं आता ते पहा. थोडंसंच उरलंय, करू दे असं ती जवळच्या सहकाऱ्यांना म्हणाली, पण तिच्या आवाजात एक थरथरपणा जाणवत होता. काही क्षणांनी तिने कोयता खाली ठेवला, कमरेला हात लावला आणि एकदम मागे वळून बसण्याचा प्रयत्न केला, पण अचानक तिचा तोल गेला आणि सीमा जमिनीवर जोराने कोसळली. अगं सीमा, काय झालं तुला? सविताने किंचाळत तिच्याकडे धाव घेतली. बाकीचे कामगारही घाबरून तिच्या भोवती गोळा झाले. सीमाचे डोळे अर्धवट उघडे होते, पण तिच्या शरीरात काहीच हालचाल नव्हती. तिचा श्वास मंद आणि अनियमित झाला होता. कोणी तिचं नाव ओरडत होतं तर कोणी तिला हाताने हलवत होतं, पण सीमा काही प्रतिसाद देत नव्हती. अहो, असं वाटतंय की तिला हार्ट अटॅक आलाय अहो, एक कामगार घाबरून म्हणाला.
मग त्याचवेळी अक्षरशः तो चमत्कार घडला आणि तो चमत्कार असा घडला की सर्व लोकांनी त्यानंतर कौतुक केलेलं आहे. मग असं या घटनेत नक्की काय घडलं असा प्रश्न तुम्हाला पडेल की त्या महिलेला हार्ट अटॅक आला होता. मग हार्ट अटॅक आल्यानंतर आता या कामगारांना काहीच माहिती नव्हतं की हार्ट अटॅक आल्यानंतर काय करावं लागतं, कारण की त्यांचं शिक्षण अपुरं आहे. त्यामुळे या कामगारांना माहिती नाही की अशी परिस्थिती आल्यानंतर काय करायचं. मग योगायोग काय घडला ते पहा. त्याचवेळी रस्त्यावरून एक स्कूटर येत होती. पांढरा कोट, गळ्यात स्टेथोस्कोप. ती होती डॉक्टर स्वाती देशमुख, जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात काम करणारी तरुण डॉक्टर. ते ग्रामीण भागात फिरत असल्याने आज त्या रस्त्याने जाणे जणू एका जीवासाठी वरदानच ठरणार होते. दुरूनच कामगारांची धांदल तिने पाहिली. स्कूटर थांबवत ती ताबडतोब उसाच्या फडात घुसली. कोणी मला सांगेल का काय झालंय? तिने तत्परतेने विचारलं. तिने लांबूनच सर्व हेरलं होतं की नक्कीच इथे काहीतरी झालंय, आरोग्याच्या रिलेटेड नक्कीच इथे काहीतरी घडलेलं आहे असं तिने लांबूनच बघितलं होतं. डॉक्टर सीमा, आमची सीमा अचानक कोसळलेली आहे, श्वास नीट घेत नाही, एका कामगाराने घाबरत तिला सांगितले. डॉक्टर स्वाती लगेचच सीमाजवळ बसल्या. तिच्या नाडीचा ठोका तपासला, तो अत्यंत मंद होता. तिने डोळ्यांच्या पापण्या उघडून प्रतिक्रिया पाहिली, काहीच नव्हते. मग अखेर तो धाडसी निर्णय त्यांनी घेतला. ही कार्डियक अरेस्टमध्ये जात आहे, मला लगेच CPR सुरू करायला लागेल. डॉक्टरच्या आवाजात तातडी आणि आत्मविश्वास दोन्ही होते. आता कार्डियक अरेस्ट, त्या कामगारांना हे नाव नवीनच होतं. कामगार घाबरून मागे सरकले. डॉक्टरांना जागा करून दिली. डॉक्टर स्वातीने सीमाला सरळ तिच्या हाते तिचे हात एकावर एक ठेवले आणि छातीवर ठराविक लयेत दाब देऊ लागल्या. प्रत्येक दाब तिच्या जीवासाठी झुंज देत होता. कुणी तिच्या पायाखाली चादर किंवा ओढणी ठेवू शकतं का? शरीर सरळ करायला हवं, डॉक्टरांनी सांगितले. कामगारांनी लगेच उसाच्या कांड्या बाजूला फेकून जरा जागा तयार केली आणि त्यापैकी एकीने आपली ओढणी तिच्या पायाखाली ठेवली. डॉक्टर सतत छाती दाबत होत्या. मध्येच तिने सीमाला कृत्रिम श्वास दिला. तिच्या कपाळावर घामाच्या धारा वाहत होत्या, पण ती थांबत नव्हती. स्वातीताई, वाचेल ना आमची सीमा? सविता रडत म्हणाली. डॉक्टरांनी उत्तर दिलं, जोपर्यंत मी थांबत नाही तोपर्यंत तिची आशा जिवंत आहे. तुम्ही माझ्यासाठी विश्वास ठेवा. 10, 15, 20 मिनिटे गेली. CPR हे सोपं नाही. शरीराची सगळी ताकद वापरून ते काम करावं लागतं. पण डॉक्टरांच्या चेहऱ्यावर अजिबात थकवा दिसत नव्हता, अजिबात भीती दिसत नव्हती. ती संपूर्ण मनाने सीमासाठी झुंजत होती. अचानक सीमाच्या छातीमध्ये एक हलकी हालचाल जाणवली. डॉक्टर स्वाती थांबल्या, नाडी पुन्हा तपासली.
श्वास येतोय? हो, खूप कमी असला तरी येतोय, असं मग त्या म्हणाल्या. कामगारांनी सुटकेचा निश्वास सोडला. सविताच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले. सीमाने हळूच डोळे उघडले. भांबवलेली, थकलेली पण जिवंत. मी कुठे आहे? ती मंद आवाजात म्हणाली. तू सुरक्षित आहे सीमा, तुला अटॅक आला होता पण डॉक्टरांनी वेळेत तुला वाचवलं, तिच्या जवळील सहकारी म्हणाले. डॉक्टर स्वातीने सीमाला पाणी आणायला सांगितले आणि तिच्या श्वासावर लक्ष ठेवत म्हणाली, तुला अजून उपचारासाठी दवाखान्यात लगेच नेता लागेल, असं ती म्हणाल्या. पण काळजी करू नकोस, तू आता स्थिर आहे, परंतु तुला दवाखान्यामध्ये न्यावाच लागेल, असं मग त्या म्हणाल्या. कामगारांनी ताबडतोब मग तिला सीमाला सावधपणे जीपमध्ये बसवण्यात आले. डॉक्टरही त्यांच्यासोबत निघाल्या. रस्त्यात सीमाचा हात डॉक्टरांनी हलक्या हाताने धरला. डॉक्टर, मी जगले. हो सीमा, पण आता तुझे जीवन खूप महत्त्वाचे आहे, पुढील काळजी घ्यावी लागेल, डॉक्टर शांतपणे म्हणाल्या. रुग्णालयात पोहोचल्यावर सीमाला तात्काळ उपचार दिले गेले. डॉक्टरांच्या वेळेवर दिलेल्या CPRमुळे तिचे प्राण वाचले हे सर्वांनी सांगितले. मग त्या संध्याकाळी ऊसतोड कामगारांनी डॉक्टर स्वातीचे मनापासून आभार मानले. ताई, तुम्ही नसता तर आज आमची सीमा जगली नसती, सर्वजण कृतज्ञतेने म्हणाले. डॉक्टर मंजूळपणे हसल्या. मी माझं काम केलं, पण तिच्यासाठी तुमचं एक एक दिलाने केलेले सहकार्य तितकंच महत्त्वाचं होतं. सीमा काही दिवसांनी पूर्ण बरी झाली आणि पुन्हा शेतात काम करायला लागली. पण त्या दिवसाचा अनुभव तिच्या मनात कायमचा कोरला गेला. तिच्यासाठी डॉक्टर स्वाती डॉक्टर फक्त डॉक्टर नव्हत्या, त्या जीवदान देणाऱ्या देवदूतासारख्या होत्या. अशा प्रकारे ही संपूर्ण घटना घडली. त्यानंतर गावकऱ्यांनी अक्षरशः स्वाती डॉक्टर यांचे कौतुक केले. त्याचबरोबर त्यांचा सत्कारही गावामध्ये करण्यात आला. मग त्यानंतर संपूर्ण गावाने स्वाती डॉक्टर यांचे कौतुक केलेलं आहे. अशा प्रकारे ही संपूर्ण घटना घडलेली आहे. ऊसाच्या फडात घडलेली ही संपूर्ण घटना त्या गावात पसरली होती. सगळ्यांनाच एकच संदेश मिळाला, वेळेत दिलेल्या मदतीचा हात एखाद्याचा जीव वाचवू शकतो. असाच मग या घटनेतून एक सकारात्मक दृष्टिकोन पुढे आला. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा.